या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी कॅप राऊंडमध्ये ॲडमिशन कसे घ्यावे याची सविस्तर माहिती दिली आहे. शून्य फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी कोटामध्ये ॲडमिशन्स घेतलेले आहेत. पुढील फेऱ्यांमध्ये कॅप ॲडमिशन आणि कोटा ॲडमिशन एकत्र घेता येतील. एक विद्यार्थी एकावेळी एकाच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकतो. प्रत्येक कॅप राऊंड चालू व्हायच्या आधी allotment list, cut off list आणि वेकन्सी लिस्ट पोर्टलवर प्रसिद्ध केल्या जातील. अलॉटमेंट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांना कॅप अंतर्गत कुठले कॉलेज मिळाले आहे याची माहिती मिळेल. वेकन्सी लिस्टमध्ये कुठल्या कॉलेजमध्ये वेगवेगळ्या शाखेत किती वेकन्सी आहे ते पाहता येईल. तसेच कट ऑफ लिस्टमधून मागील फेरींचा कॉलेजच्या त्या त्या शाखेतील त्या त्या संवर्गातील कट ऑफ मार्क्स पाहता येतील. विद्यार्थ्यांना FYJCच्या पोर्टलच्या लँडिंग पेजवर अलॉटमेंट लिस्ट पाहता येईल. अलॉटमेंट लिस्ट टॅबवर क्लिक केले की विद्यार्थ्यांनी आपला ॲप्लिकेशन ID टाकून सर्च करावे. त्यांना कुठल्या प्राधान्यक्रमासाठी तसेच कुठल्या कॅटेगरीमधून व कुठले कॉलेज अलॉट झाले आहे याची माहिती तेथे पाहता येईल. तसेच लँडिंग पेजवर वेकन्सी लिस्ट हा टॅब दिसेल. त्यावर क्लिक केले की रिजन, डिस्ट्रिक्ट व स्ट्रीम कोड प्रमाणे फिल्टर करून तुम्हाला कॉलेजची वेकन्सी पाहता येईल. वेकन्सी टॅबच्या बाजूलाच कट ऑफ लिस्ट हा टॅब दिलेला आहे. त्यावर क्लिक केले की कॉलेजचे त्या त्या चॉईस कोडचे त्या त्या संवर्गाप्रमाणे कट ऑफ मार्क्स ही तुम्हाला पाहता येतील. होम पेजवर सर्च कॉलेजेस हाही टॅब दिलेला आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील, तालुक्यातील कॉलेजेस पाहता येतील. तसेच कॉलेजचा इंटेक, वेकन्सी व कॉलेजचे सगळे डिटेल्स पाहता येतील. म्हणजेच कॉलेजचे address, contact number, fees, subject ही सगळी माहिती विद्यार्थ्यांना पोर्टलवर पाहता येईल. विद्यार्थी लॉग इनमध्येही कॉलेजची माहिती पाहता येईल. विद्यार्थ्यांनी पोर्टलवर आपले लॉग इन करावे. डाव्या मेनूतील कॅप ॲडमिशनवर क्लिक करावे. त्यातील चेक कॅप अलॉटमेंट स्टेटस या टॅबवर क्लिक करावे. स्क्रीनवर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन ID दिसेल. राऊंडमधून तुम्ही की खाली त्याची माहिती पाहता येईल. तसेच अलॉटमेंट डिटेल्समध्ये तुम्हाला अलॉट झालेल्या कॉलेजचीही माहिती मिळेल. तुम्हाला कुठल्या प्राधान्यक्रमाचे कॉलेज मिळाले आहे याची माहिती तिथे दिसेल. तसेच अलॉटमेंट कॅटेगरीही पाहता येईल. तुम्हाला तुम्ही दिलेल्या प्राधान्यक्रमाप्रमाणे कॉलेज मिळाले नसेल तर त्याचे कारणही पाहता येईल. Click check reason for not allotted या बटनवर क्लिक केले की तुम्हाला तुमच्या प्राधान्यक्रमाप्रमाणे कॉलेज का मिळाले नाही तसेच त्याचे कट ऑफ मार्क्स येथे पाहता येतील. प्रथम प्राधान्यक्रम मिळाल्यास म्हणजेच कॅपमध्ये प्रथम पसंतीक्रम मिळूनही प्रवेश न घेतल्यास अथवा कॅन्सल केल्यास पुढील सर्व रेग्युलर राऊंडमधून म्हणजेच नियमित फेरीतून तुम्ही प्रतिबंधित केले जाल. अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन संमती दर्शवून विशेष फेरी म्हणजेच स्पेशल राऊंडमध्ये सहभागी होता येईल.
अन्य 2 ते 10 पैकी एक प्राधान्यक्रम मिळाल्यास, म्हणजेच पहिल्या क्रमाव्यतिरिक्त इतर प्राधान्यक्रम विद्यार्थ्यास मिळाल्यास व विद्यार्थ्यांनी प्रवेश न घेतल्यास त्यांना पुढील फेरीसाठी पसंतीक्रम बदलण्याची मुभा मिळेल. तसेच कॅपमध्ये प्रवेश रद्द केलेले विद्यार्थी पुढील एका फेरीसाठी प्रतिबंधित केले जातील. विद्यार्थ्यांना अलॉट झालेल्या कॉलेजमध्ये जर प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी आधी सर्व राहिलेले डॉक्युमेंट्स अपलोड करावेत. नंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन या बटनवर क्लिक करावे. यावर एक पॉपअप येईल. तुम्हाला तुमची प्रवेश प्रक्रिया दिलेल्या मुदतीच्या आधी पूर्ण करायची आहे व राहिलेले सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ही सूचना तुम्हाला पॉपअपवर वाचून कन्फर्म करायचे आहे. जर तुम्हाला मिळालेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचे नाही तर तुम्ही दिलेला कन्सेंट कॅन्सल करू शकता. त्यासाठी तुम्हाला अंडू प्रोसीड फॉर ॲडमिशन या टॅबवर क्लिक करायचे आहे. अंडू प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक केल्यावर पुन्हा एकदा कन्फर्मेशन पॉपअप येईल. तुम्ही ॲडमिशनचा कन्सेंट आधीच त्या कॉलेजला दिला आहे. अंडूवर क्लिक केल्यावर तुमचा कन्सेंट निघून जाईल व तसेच पुन्हा तुम्ही प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करून तुमचा कन्सेंट देऊ शकता. विद्यार्थ्यांनी कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी जाताना खालील गोष्टींची काळजी घ्यावी. कन्सेंट द्यायच्या आधी विद्यार्थ्यांना त्यांची डॉक्युमेंट्स अपलोड करायची आहेत. कॉलेजमध्ये जाण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी पोर्टलवर सर्व डॉक्युमेंट अपलोड करावेत. फॉर्म भरताना विद्यार्थ्यांनी सर्व डॉक्युमेंट अपलोड केलेले नसतील, अंडरटेकिंग दिलेले असतील, परंतु ॲडमिशनच्या आधी सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करावेत व ओरिजिनल डॉक्युमेंट्स कॉलेजमध्ये प्रवेशासाठी घेऊन जावेत. प्रवेशासाठी येताना विद्यार्थ्यांनी त्यांचा अधिकृत मोबाईल घेऊन जावा. कोटा अंतर्गत प्रवेश रद्द करणे व कॅप अंतर्गत प्रवेश रद्द करणे यामध्ये फरक आहे. कोटा अंतर्गत घेतलेले प्रवेश कितीही वेळा तुम्ही रद्द करू शकता व पुन्हा घेऊ शकता. प्रत्येक प्रवेश फेरीच्या वेळी म्हणजेच प्रत्येक राऊंडला विद्यार्थ्यांना कॅप व कोटा अशा दोन्ही प्रवेशाच्या संधी असू शकतील. कॅपमध्ये प्रथम पसंतीक्रम मिळूनही प्रवेश न घेतल्यास अथवा कॅन्सल केल्यास पुढील सर्व रेग्युलर राऊंडमधून म्हणजेच नियमित फेरीतून तुम्ही प्रतिबंधित केले जाल. विद्यार्थ्यांना फक्त स्पेशल राऊंडमध्येच भाग घेता येईल. तसेच कॅपमध्ये प्रथम पसंतीक्रम व्यतिरिक्त अन्य कुठलेही पसंतीक्रम मिळालेले प्रवेश रद्द केलेले विद्यार्थी पुढील एका फेरीसाठी प्रतिबंधित केले जातील. तसेच प्रवेश प्रक्रिया सुरू असताना ज्या विद्यार्थ्यांनी पोर्टलवर नोंदणी केलेली नाही अशा विद्यार्थ्यांना नोंदणी म्हणजेच नवीन रजिस्ट्रेशन करता येतील. या काळात नवीन रजिस्ट्रेशन खुली करण्यात येतील. प्रत्येक प्रवेश फेरीपूर्वी विद्यार्थ्यांनी आपापले ऑप्शन फॉर्म पुन्हा लॉक करावेत. विद्यार्थी आपले ऑप्शन बदलू शकतील, परंतु फॉर्म लॉक करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेबद्दल काही अडचणी असतील तर त्यांनी सपोर्ट टीमशी संपर्क साधावा.